नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाचा इतिहास, राज्यशास्त्र आणि भूगोल या विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण द्वितीय घटक चाचणी भूगोलाची सोडवणार आहोत. ही चाचणी सोडवण्यासाठी आपल्याला एक तासाचा वेळ दिला जाईल आणि एकूण वीस गुणांची ही चाचणी असणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. प्रश्न पहिला, अचूक पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. एक, अणुऊर्जा आयोगाचे पहिले अध्यक्ष म्हणून डॉक्टर होमी भाभा यांची नेमणूक झाली. दोन, भारतातील वाहन उद्योगाला सनराईज क्षेत्र म्हटले जाते. तीन, डॉक्टर एन गोपीनाथ यांच्या नेतृत्वाखाली भारतात वेल्लूर या शहरात पहिली ओपन हार्ट शस्त्रक्रिया यशस्वी झाली. चार, संयुक्त राष्ट्र संघटनेच्या आज सभासद असणाऱ्या राष्ट्रांची संख्या एकशे त्र्याण्णव आहे. त्यानंतर ब भाग, खालील विधाने सहकारण स्पष्ट करा, कोणतेही दोन. एक, भारताने अणुचाचणी घेण्याचा निर्णय घेतला. उत्तर, भारताच्या शेजारील चीन हा अण्वस्त्र सज्ज देश आहे. चीनच्या मदतीने पाकिस्तानही अण्वस्त्र सज्ज होऊ पाहत होता. भारताला स्वसंरक्षणाची आवश्यकता होती. शांतता व स्वयंपूर्णता या कारणासाठी भारताने एकोणावीसशे चौऱ्याहत्तरमध्ये अणुचाचणी घेण्याचा निर्णय घेतला. दोन, भारतीय जनतेचा जीवनमान व राहणीमानाचा दर्जा सुधारतो आहे. उत्तर, भारतात प्रतिवर्षी अनेक प्रकारचे उद्योगधंदे वाढत आहेत. दोन, भारतीय वस्तूंची आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत विक्री होत आहे. तीन, आधुनिक पद्धतीने आणि यांत्रिक अवजारांनी शेती केली जाऊ लागल्यामुळे शेती उत्पादनात वाढ झाली. भारतीय जनतेचा दर्जा सुधारला. त्यानंतर तिसरा, एकोणावीसशे चौऱ्याऐंशीमध्ये हुंडाबंदी सुधारणा कायदा करण्यात आला. एक, हुंड्यासाठी अनेक स्त्रियांचा बळी जात असे. दोन, एकोणावीसशे चौऱ्याऐंशी साली एकोणावीसशे एकसष्टच्या कायद्यात सुधारणा करून कायदा अधिक कडक केला. या प्रकाराची चौरस चौकशी झाल्यावर या घटनांमागे हुंडा हेच कारण असल्याचे उघड होत होते, म्हणून सुधारणा कायदा करण्यात आला.
प्रश्न दुसरा, संकल्पना स्पष्ट करा, कोणत्याही दोन, चार गुणांसाठी. एक, पोटगी. एखाद्या विवाहित महिलेला तिच्या नवऱ्याने घटस्फोट दिल्यावर तिच्या उदरनिर्वाहाचे साधन म्हणून तिला नवऱ्याने दरमहा ठराविक रक्कम देणे याला पोटगी असे म्हणतात. दोन, पोटगीच्या अधिकारामुळे घटस्फोटित स्त्रियांचे जीवन सुसह्य बनते. दोन, अवकाश संशोधन. केरळ राज्यातील थुंबा येथील थुंबा इक्वेटोरियल लॉन्च सेंटरवरून Indian National Committee for Space Research या संस्थेने भारताच्या पहिल्या संशोधन अग्निबाणाचे एकोणावीसशे एकसष्टमध्ये यशस्वी प्रक्षेपण केले. तीन, नकाराधिकार. एखाद्या महत्त्वाच्या प्रश्नावर सुरक्षा परिषदेतील स्थायी राष्ट्रांना नकार देण्याच्या अधिकाराला नकाराधिकार असे म्हणतात. त्यानंतर पुढचा विषय भूगोल. प्रश्न तिसरा, अ, एका वाक्यात उत्तरे लिहा. जागतिक प्रमाणवेळ व भारताची प्रमाणवेळ यात किती फरक आहे? चार गुणांसाठी प्रश्न आहे. उत्तर, जागतिक प्रमाणवेळ व भारताची प्रमाणवेळ यात अधिक पाच तास तीस मिनिटांचा फरक आहे. दोन, अर्थव्यवस्थेचे प्रमुख प्रकार कोणते? उत्तर, भांडवलशाही अर्थव्यवस्था, समाजवादी अर्थव्यवस्था आणि मिश्र अर्थव्यवस्था हे अर्थव्यवस्थांचे प्रमुख प्रकार आहेत. तीन, कोणत्या अस्त्र अर्थशास्त्रज्ञाला अर्थशास्त्राचा जनक मानले जाते? ॲडम स्मिथ या अर्थशास्त्रज्ञाला अर्थशास्त्राचा जनक मानले जाते. चार, आंतरराष्ट्रीय वाररेषा म्हणजे काय? उत्तर, एकशे ऐंशी अंश रेखावृत्ताला जास्तीत जास्त धरून जाणारी एक काल्पनिक रेषा म्हणजे आंतरराष्ट्रीय वाररेषा होय. त्यानंतर ब भाग, टिपा लिहा. कोणत्याही दोन, चार गुणांसाठी. एक, आंतरराष्ट्रीय व्यापार. आंतरराष्ट्रीय व्यापाराची प्रक्रिया स्थानिक स्वरूपाच्या व्यापारापेक्षा गुंतागुंतीची असते. हा व्यापार दोन किंवा अधिक देशांदरम्यान होतो. या व्यापारावर देशांमध्ये असलेली अर्थव्यवस्था, सरकारी धोरण, बाजारपेठ, कायदे, न्यायव्यवस्था, चलन इत्यादी घटकांचा परिणाम होत असतो. दोन, अर्थव्यवस्थेचे कार्य लिहा. कोणत्या वस्तूंचे किती प्रमाणात उत्पादन करायचे या संबंधीचे निर्णय घेणे, कमीत कमी खर्चात म्हणजे जास्तीत जास्त काटकसर करून उत्पादन हाती घेणे, सामाजिक व आर्थिक न्यायाच्या तत्वानुसार राष्ट्रीय उत्पन्नाचे वाटप करणे, ही अर्थव्यवस्थेची कार्य आहेत. पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय वाररेषेचे महत्त्व स्पष्ट करा. उत्तर, आंतरराष्ट्रीय वाररेषेमुळे दळणवळण, हवाई वाहतूक, आंतरराष्ट्रीय प्रवास आणि आंतरराष्ट्रीय व्यापार यात सुसूत्रता येते. वेळ आणि वाराच्या समायोजनेच्या गरजेतून आंतरराष्ट्रीय वाररेषेची गरज निर्माण झाली. या वाररेषेमुळे वेळ व दिवसाचे गणित अचूक ठरवता येते. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता नववीची द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित या ठिकाणी आपण सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.